Guees al만х Hanhaf Usy joabatum, su figured down, su Adrihah-book farming Terima kasih telah menonton!

क्लब या नावानं आज इथं बोट बोटिंगचा सुरुवात झाली आहे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कास्ट आणि या परिसरामध्ये आता पर्यटन फार मोठ्या प्रमाणावर येतात खाली था, मुनावळ्याला आता वॉटर स्पोर्ट्सचं मोठं जे एम टी डी सीचं आहे ते सुरू झाले आणि कास्टमध्ये पण हे बोटिंग जे सुरू व्हावं त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पिण्याच्या पाण्याचा आपला तलाव आहे या कास्टचं पाणी सगळं सातरलं येतं त्यामुळे ते पाणी पण प्रदूषण याच्यामध्ये झालं नाही पाहिजे ही भूमिका किंवा काही निर्बंध वगैरे जे असतील ते लावून आपण याची परवानगी नगरपालिकेनं दिली आहे आणि मला खात्री आहे याच्यामुळं पर्यटकांची संख्या अजून वाढेल कास्टला येणारी स्थानिकांना सातारकरांना रोजगार आणि व्यवसाय त्याच्यामुळं वाढेल फक्त मी कास्ट बोट क्लबच्या जे सर्व पदाधिकारी आहेत जे याच्याकडनं काही अपेक्षा एवढ्याच करतो की एक तर सेफ्टी येणाऱ्या सगळ्या पर्यटकांची ये त्यांनी बघावी सगळं जे आहे इथं कुठेही येणाऱ्या पर्यटकांना ये त्रास नाही झाला पाहिजे त्यांची सुरक्षितता जी आहे ती आपण जपली पाहिजे दुसरं म्हणजे तलावामध्ये प्रदूषण होता उपयोगी नाही हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे कुणीही माझी म्हणजे मी बापट साहेबांना शिओना पण आधी बोललो आहे आणि अधिता आभई वगैरे सगळे की कुणालाही बोटीमधनं खायचं किंवा पिण्याचं कोल्ड्रिंक असेल काही असेल हे अजिबात बोटीमधनं नेऊन द्यायचं नाही कारण आपल्याला माहीत आहे की तोंड ब गेलं मध्ये पिशवू टाकून दे मधी कोल्ड्रिंकच्या बाटल्या टाकून दे असले प्रकार होणार त्यामुळे जसं फॉरेस्टवाले बारकाईनं वासोट्याला आता आपण ट्रेकला जातो फॉरेस्टवाले जसं बारकाईनं बघतात किंवा नाही न्यायचं नाही तर दंड करणार तसं बारकाईने ठेवलं पाहिजे कारण शेवटी व्यवसाय वाढला पाहिजे पर्यटक आले पाहिजेत ह्या सगळ्या गोष्टी ही एक बाजू आहे पण त्याचबरोबर आपल्या तलावाचं जे सगळं सौंदर्य आहे इथलं जे काही पाण्याची जी क्वालिटी आहे याच्यात प्रदूषण होऊ नये सगळं तलावाचं सगळ्या परिसराचं सौंदर्य पण जपलं गेलं पाहिजे ही पण बाजू या दोन्ही बाजू जपून हा सगळा व्यवसाय बोट क्लबचा कास बोट क्लबच्या माध्यमातून चालावा अशी माझी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि सुद्धा बोटिंग जे आहे स्थानिकांना पण याच्यामध्ये घ्यावं कास ग्रामस्थ आमचे आहेत त्यांना पण याच्यामध्ये आभय ओ बापटसाहेब वगैरे यांनी त्यांच्याशी बसून कारण त्यांना पण इथं थोडाफार व्यवसाय त्यांना पण मिळाला पाहिजे मग त्यांना पण यांनी बरोबर घ्यावं ही पण माझी सूचना आहे मग ती आता बसून त्यांनी ठरवावं कसं कसं जे काय आहे ते खास ग्रामस्थ असतील आपले वरचे समितीचे सगळे आहेत त्यांना पण घेऊन थोडं बसून चर्चा करून सगळ्यांना व्यवसायात नाही हे व्हावं आणि स्थानिकांनी पण लक्षात ठेवावं की आत्ता सुरुवात आहे लगेचच स्थानिकांनीसुद्धा सुरू झाले नाही की स्थानिकांनी पण फार म्हणजे टोकाच्या भूमिका घेऊन आहेत कारण मध्यंतरी काही लोक म्हणजे थोड्या तक्रारी वगैरे सुरू झाल्या होत्या पण असं करू नये शेवटी एक सुरुवात आहे आज त्यांनी पण जे काही इन्व्हेस्टमेंट आहे बोटी आणणं खरेदी करणं सगळ्या गोष्टी केल्या त्यामुळं त्यांना पण बोट क्लबच्या माध्यमातून स्थिर सावर होऊ दे आणि नक्कीच मग नगरपालिका अन्य अभय पडतरे आणि त्यांचे सर्व सहकारी आणि स्थानिक योग्य मार्ग पुढच्या ह्याच्यासाठी पण काढतो कास बोट क्लबच्या माध्यमातून कास तलावामध्ये बोटिंगचा शुभारंभ झालाय आणि पर्यटकांचा फार उत्स्फूर्त उत्साह पाठिंबा किंवा या सगळ्याला या सुद्धा उत्स्फूर्त इथं उपस्थिती आज आपल्याला या बोट क्लबच्या शुभारंभाला बघायला मिळते या निमित्तानं या बोट क्लबचे जे प्रमुख आहेत आभय पडतळे यांनी एक खास आपल्या जे डिफेन्समध्ये सगळे माझी सैनिक आजी सैनिक जे आहे त्यांच्या कुटुंबियांना जे बोटिंग आहे हे मोफत त्यांनी सगळ्यांना ठेवलेलं आहे त्यामुळं सैनिकांच्या प्रती सैन्य किंवा जे काय आपले आम फोर्सेस ज्यांना आपण म्हणतो त्यांच्याप्रती असणारं आपला सगळ्यांचा आदर त्यांच्यावर असणारं आपलं प्रेम हे या माध्यमातून दिसून येते त्यामुळं याचा लाभ हा सैनिकांच्या कुटुंबियांनी पण घ्यावा અને બોટ ક્લબ લ ભેટ દેવી હિ વિનંતી અરે बाहेर पाय इकडे आर्फी बोलून काय माहिती असं काय माहितीये म्हणजे काय आर्फी समजू इकडे इकडं পেণ্ডেল পেণ্ডেল পুৰি মাৰো না ঘি চিৰি প্ৰিচাত